जल्दी जल्दी हो गया ना सब.
हरामी हो बेटा.
कलाकार माणसं ती, कलाकार नाद करते काय यांची. विषय आलडी, विषय आलडी. सागर भाऊ इकडं साखरपुड्याला आली.
छोट्या लंडे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मी टाकून देतो डायरेक्ट, टाकून. आम्ही काय पाहत नाही. तर पब्लिक, आम्ही साखरपुड्याला आलतो आणि विषय असं झाला की आम्हाला माहित नव्हतं सागर भाऊनी गाडी घेतली मोठी. तर इथं नंतर घेऊन आलो तो गाडी, तुम्हाला दाखवतो ती गाडी नाही का, नादच खुळा डायरेक्ट. सागर भाऊ, तुम्ही गाडी घेतली, आम्हाला सांगितलं नाही, पेढे बिडे दिले नाही आम्हाला, काही विषय?
अरे जल्दी जल्दी हो गया ना सब.
हरामी हो बेटा.
क्या जल्दी जल्दी भाई? कौन सी गाडी जाने दे. तू कशाला आलंय?
मी आता साखरपुड्याला आलो आहे.
हा.
तुम्ही पण या सगळी.
काय आता साखरपुडा झाली होय ना?
हा.
<laughs> जाऊ दे, दे विषय सोडून. इकडे खालती साखरपुडा चालू आहे.
तुम्ही पण या नाही का?
हा, तुम्ही पण या. आणि आपले दोन मेंबर म्हणजे आपले पांडू भाऊ आणि समीर भाऊ, ते तिकडे गेले पुढं. आणि यांची गाडी इथे उन्हातच लावले बा, तापून जाणार आहे त्यांची गाडी.
तुम्ही पण या.
चला मग जाऊ द्या त्या विषय सोडून, आम्ही जातो सावलीमध्ये. डेंजर विषय. आणि इकडे एक कलाकार समीर भाऊ, यांनी पण एक गाडी घेतली होती, दाखवू का? विषय आहे. कोणती गाडी? अरे लगेच गाडी चेंज केली यांनी. ए पब्लिक आली बरं का इकडून खालतून. गाडी घेतली ना भाऊ तू? कोणती गाडी? ही गाडी का? लुना. आल्ड विषय आल्ड. आता ह्योच राहिला. कोणती गाडी घेणार तू? घेणार आहे बरं का तू? शोरूम काढणार आहे डायरेक्ट.
नाही, पुताच्या वाडीला येणार तिकडे.
बैलगाडी का? असं दादा, असं तरी लय डेंजर नाही विषय.
कसं झालं निम्मे आलेले आणि निम्मे इकडे आली जत्राची पब्लिक. भाऊ काय कोणाच्या बॉटलचा फोटो काढतो?
गणेश भाऊ.
हॅलो डॉन.
हे कोण आहे?
ए, ओळखलं का बाई? ओळखलं का? ए, तू ओळखलं का?
नाही नाही.
जाऊ दे बाई. तू कोणी? नाव काय तू? मी नाही ओळखलं तुला अरे.
माझं नाव मला नाही माहिती.
जाऊ दे, तू ओळखला असेल. जाऊ दे, तू नाही ओळखलं. जाऊ दे मला इथं कोणी ओळखीतलं, मी जातो निघून.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आपल्या सागर आता गुलाबजामची वाट पाहते आता. ए, पांडू भाऊ, तोंड पाहण्यासारखं झालं याचं.
पण एकाला पण भेटलं नाही चांगलं.
हे सगळे खायला आलते, एकाला पण भेटलं नाही, चालले होते त्याच्या त्याच्या घरी नाही का. नादखुळा जळगाव धुळा.
काय करा वाढ काय करा वाढ.
आणि आम्ही चौघ जण आहे. काहीच नाही आलं भाई, असा विषय यांचा. नाद करते का त्यांचा नाद नाही करायचा नाही का.
मोर भाई वाजलंय वाजलंय.
हो या बाजूला आहे ना.
झालं एकच शब्द नुसतं नाद करते काय नाद लागते.
भाऊ नाही, भाऊ काय मागे सरत नाही. विषय भाऊचा नाही का.
बात भाई.
भाऊचं म्हणणं काय माहिती, त्याचं म्हणणं आहे आणि
अभी मजा आएगा ना भिड़ो.
असं धरू का?
अरे मार एक मार दाखव ना.
सगळे चालले घरी भाई.
एवढं जाऊया अरे कोळवाड्यात कोळवाड्यात तांबोऱ्याच्या पलीकडे आले ना कोळवाड्यात लोक कुठून माहिती का?
बाबू. चला, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये तिकीट, दहा रुपये, दहा रुपये.
पार्किंग आहे की?
अरे ते.
तर गाईज, सागर इथे समोर माझ्यासमोर. आम्ही दोघंच आले, बाकीच्यांना ठेवले घरी.
भाकर खायला ना.
भाकर खायला नाही सांगितले, निवड बिवड ठेवाय. सागर आणि मी दोघंच आले, बाकीचे त्यांचे त्यांच्या कामामध्ये. गणूभाऊ गेलाय कुठं काहीतरी काम आहे त्याला, त्याच्यामुळं. आणि श्रीकांत गेलाय खांब्याला. वायरीचं बंडल आणायचं राहिलेलं, ते आणाय.